ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्रद्धा अकॅडमीचे चालक व तांबे सर यांची संपूर्ण चौकशी होऊन कारवाई करावी. त्याचबरोबर आंदोलकांच्यावर जे कारवाई केलेली आहे ते कारवाई मागे घ्यावी, अशा आशयाची मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाची माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक व शिक्षण अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पुंडलिकराव जाधव, शहाजी भोसले, आनंदराव कांबळे, प्रतीक अंकले, मनोज जमदार, महेश असे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे काल जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख व शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांच्याकडे इचलकरंजी येथील श्रद्धा इन्स्टिट्यूट तांबे अकॅडमी यांच्या विरोधात निवेदन अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे सादर केलेलं आहे. दिनांक सतरा जून रोजी सकाळी एका हॉस्टेलमध्ये यश आकाश यादव या विद्यार्थ्याचा आत्महत्येने मृत्यू होतो. ती अतिशय निंदनीय बाब आहे. शिक्षण हे घेत असताना अशा प्रकारचे घटना घडतात. तांबेंच्या अकॅडमीतच अशा वारंवार घटना घडतात. शिक्षणाचे मंदिर समजल्या जाणाऱ्या ह्या अकॅडमीतून किंवा या व्यवस्थापनेतून जर अशा प्रकारच्या मानसिक खच्चीकरणानुसार मुलांची आत्महत्या घडत असेल तर ते अतिशय निंदनीय बाब आहे. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. व तांबे अकॅडमी संदर्भात जर बोलायचे झाले तर यांच्या वारंवार अशा तक्रारी येत आहेत व या तक्रारी तांबे सर व त्यांचे व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीने सर्व प्रशासन प्रक्रिया मॅनेज करून मोडीत काढत असतात. तर माझं सर्व प्रशासनाला देखील जाहीर आवाहन आहे, त्याची जी काही आणि अनधिकृत बांधकामं आहेत, त्यांच्या ज्या काही अनधिकृत प्रॉपर्टी आहेत त्या सर्वांचीच आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे ईडीच्या मार्फत चौकशी करावी, त्यांची सी I D चौकशी व्हावी, त्यांची एस I टीची चौकशी व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. तसेच तांबे सरांचं हे जे मृत्यूस कारणीभूत या विद्यार्थ्याचे ठरलेलं आहे, त्यांच्या आईवडिलांचा गुन्हा का दाखल करून घेतला नाही याचा जाब देखील आम्ही जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुख यांना विचारला व त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या तांबेच्या विरोधात सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करावा अशी देखील आम्ही मागणी मराठा महासंघातर्फे या निवेदनात आम्ही केलेली आहे. नुसतंच तांबे अकॅडमी नाही तर सर्वच अकॅडमी व खाजगी शालेय संस्था व शिक्षण संस्थांना आमचं आव्हान आहे, की जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या खच्चीकरण मुलांचं करायचं असलं तर तुमच्या सर्व अकॅडम्या बंद कराव्यात, कारण की मुलांचा आत्मविश्वास वाढवून एक मुलांना मोठ्या पदापर्यंत मजल मारायची जी का मानसिकता तयार करायची ते फक्त तुमच्या शिक्षणाच्या माध्यमातून करायचं आहे असते. नुसताच त्यांना टॉर्चर्स करून, त्यांच्यावर प्रेशर करून नुसता टक्केवारी जर बघत बसला, त्यांचा तुम्ही जर आत्मविश्वास न वाढवता त्यांच्यावर अत्याचार करत असला तर आम्ही गप बसणार नाही. तसेच संपूर्ण ह्या खाजगी शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या व परिसरातील सर्वच विद्यार्थ्यांना आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आवाहन आहे की अशावर तुमच्या प्रकारचे कोणतेही मानसिक त्रास, शारीरिक त्रास जर होत असला सर्व विद्यार्थ्यांना देखील आमचे आव्हान आहे, तुमच्या पाठीमागे अखिल भारतीय मराठा महासंघ सदैव पाठीशी ठाम राहील. आमच्या सर्वच पदाधिकारी तुमच्या पाठीशी असतील. तुमच्यावर तसे काय अत्याचार व अन्याय घडत असतील तर अखिल भारतीय मराठा महासंघाशी तुम्ही संपर्क साधावा. तसेच सर प्रशासनाला देखील माझी पुन्हा एकदा विनंतीपूर्वक सूचना आहे की तुम्ही लवकरात लवकर या तांबे अकॅडमी, तांबे क्लासेस, त्याचे व्यवस्थापन, जे शिक्षक त्या विद्यार्थ्याच्या मुलाला कारणीभूत असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी व त्या कारवाई न झाल्यास आम्ही आमच्या पद्धतीने वेगळ्या भूमिकेत उतरून आंदोलन महाराष्ट्र राज्यभर करू. तसेच जी काय विद्यार्थ्यांनी त्या अकॅडमीवर आंदोलन केलेलं होतं त्यांच्यावर गुन्हे दाखल मागे घ्यायचे हे देखील आम्ही विनंती जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे केलेली आहे. त्यांच्या रोषात किंवा त्यांच्यावर असलेल्या रागाने ते केलेलं नाही आहे, तर त्या अकॅडमीच्या असलेल्या दोषामुळे ते आंदोलन घडलं गेलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांच्या हातून घडलं गेलेलं आहे. त्यांची मानसिकता किंवा त्यांची भावना भाव भावना अशी नव्हती की त्यांना उद्देशून हा त्रास द्यायचा नसल्यामुळे आम्ही त्या जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे मागणी केलेली आहे की त्यांच्यावरील देखील गुन्हे मागे घ्यावे व ह्या अकॅडमी ज्या अशा पद्धतीच्या आहेत तिथे तुमच्या तक्रार निवारण केंद्र ठेवावे. जिथं जिथं काही अशा घटना घडत असतील त्वरित तक्रार द्यावी व तांबे अकॅडमी व त्यांच्यासोबत असलेली सर्व मान्यता रद्द करावी. इमारती या इतक्या अकॅडमी आहेत पण ही एकच इमारतीचे इतके प्रशासनाबरोबर काय लागे बांधतात आम्हाला माहिती नाही. इमारतीवर इमारती घेत सुटलेल्या आहेत. त्यांची जी आत्ताच महापालिकेकडे जो प्लॉट आहे तो गिळंकृत त्यांनी केलेला, महापालिका प्रशासन देखील त्याच्यावर कारवाई केलेली नाही आहे. जर शाळेला परमिशन देत असेल तर शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही जे त्यांचे नॉर्म्स विचारले त्या नॉर्म्समध्ये एकही नॉर्म्समध्ये श्रद्धा अकॅडमी ही बसत नाही आहे. त्यामुळे आमचं शिक्षणाधिकाऱ्यांच्या व उपसंचालकाला देखील ही मागणी केली ते तुमच्या नॉर्म्समध्ये कोण कुठल्या कुठल्या अकॅडमी बसत नाहीत, किंबहुना ही श्रद्धा अकॅडमी बसत नाही, ते श्रद्धा अकॅडमीची मान्यता रद्द करावी, श्रद्धा अकॅडमी या इचलकरंजीतून हकालपट्टी करावी अशी मागणी आम्ही मराठा महासंघातर्फे केलेली आहे. तरी आम्ही इशारा देत आहोत की लवकरात लवकर या प्रकरणाचा निकाल लावावा. यश यादव याच्या मृत्यूभूस असलेल्या सर्व व्यवस्थापनावर कारवाई व्हावी व त्याला न्याय मिळावा. तसेच यांचे जे काही अत्याचार अन्याय या अकॅडमीचे चाललेले आहेत ते त्वरित थांबावे. त्यांच्या ज्या काही अनलिगल इमारती, अनलिगल ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्यांच्यावर आपण व्यवस्थापनाने कारवाई करावी. इतकेच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.